Ambernath शहरातील शिवसेनेची कार्यकारिणी अंतर्गत गटबाजी, हेवेदावे आणि लोकसभा निवडणुकीतील कामगिरी या पार्श्वभूमीवर बरखास्त करण्यात आली होती. यानंतर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी गुरुवारी अंबरनाथमध्ये नवीन कार्यकारिणीच्या निवडीसाठी इच्छुक कार्यकर्त्यांच्या मुलाखती घेतल्या. मात्र यावेळी शहरातील दोनपैकी एक गट मुलाखतीच्या कार्यक्रमाला अनुपस्थित राहिला. त्यामुळे शहरातील गटबाजी कायम असल्याचं स्पष्ट झालं. तर जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी मात्र गटबाजी हा तुम्हीच लावलेला शोध असल्याचं सांगत सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. Ambernath शहरातील शिवसेनेत मागील दहा ते पंधरा वर्षांपासून आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि शहरप्रमुख अरविंद वाळेकर असे दोन गट पडलेत. मागील पाच वर्षात तर या दोन गटातील शीतयुद्ध टोकाला गेलं आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत संपूर्ण प्रचार यंत्रणा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आली. इतकंच नव्हे तर इतिहासात पहिल्यांदाच शिवसेनेच्या शहर शाखेऐवजी बाजूलाच घेतलेल्या नवीन कार्यालयातून निवडणूक प्रचार करण्यात आला होता. यामुळे ही नाराजी अधिकच वाढली होती. Ambernath शहरात कल्याण लोकसभेतील सर्वाधिक मोठी आणि सर्वात जास्त विकास कामं करूनही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना अपेक्षित मताधिक्य मिळू शकलं नव्हतं. याचा आढावा घेण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या बैठकीतही शहरप्रमुखांचा फोटो आमदार गटानं डावलल्यानं पुन्हा एकदा वाद निर्माण झाला होता. त्यामुळे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनीही नाराजी व्यक्त करत या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार Ambernath शहराची शिवसेनेची कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली. यानंतर गुरुवारी अंबरनाथमध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नवीन कार्यकारिणीत काम करण्यासाठी इच्छुक असलेल्या कार्यकर्त्यांच्या स्वतः मुलाखती घेतल्या. मात्र या मुलाखतींच्या कार्यक्रमाला शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्यासह त्यांचा संपूर्ण गट अनुपस्थित राहिला. तर नुकतेच काँग्रेसमधून शिवसेनेत आलेले नेते प्रदीप पाटील आणि त्यांचे कार्यकर्तेही या बैठकीला अनुपस्थित राहिले. त्यामुळे आता फक्त एकाच गटातून संपूर्ण शहराची पदं निवडली जाणार का आणि पक्षात असलेली ही गटबाजी कमी होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं असून कार्यकारिणी कधी जाहीर होते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान याबाबत शिवसेना शहरप्रमुख गोपाळ लांडगे यांना विचारलं असता त्यांनी मात्र गटबाजी हा तुम्हीच लावलेला शोध असून पक्षात गटबाजी नसल्याचं सांगत सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय.
नाही, Ambernath शहरामध्ये गटबाजी हा तुम्ही शोध लावलेला आहे, आमच्याकडे तसं नाही आहे. आणि तुमचं तुमची जी शंका आहे त्याचा यथावशिक तुम्हाला त्याचा शोध लागेल. अरविंद वाळेकरांनी त्यांचं उत्तर मला आणि म्हणजे कारण मला आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांना सांगितलेलं आहे. या सगळ्या इंटरव्ह्यू संपल्या किंवा ज्या यादी जाहीर झाली की त्या त्यावेळेला तुम्हाला ते सगळं समजेल. पण आता तुम्ही जे कपोल कल्पित गटबाजी जाहीर करता ती चुकीची आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.